पंचाळेमध्ये सहा ऑक्टोबरला ध्वजा अवतरण सोहळा, सप्ताह समितीने दिला जमा खर्चाचा हिशेब. सप्ताह समितीतर्फे प्रवचन व अन्नदानाचे आयोजन. सरला बेटाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पंचाळे येथे संपन्न झालेल्या गंगागिरी महाराज यांच्या फिरत्या नारळी अखंड हरिनाम सप्ताहाचा ध्वजावतरण सोहळा येत्या सहा ऑक्टोबर रोजी पंचाळे येथे होणार आहे. श्रीरामपूर तालुक्यातील सरला बेटाच्या वतीने पंचाळे येथे सरला बेटाच्या वतीने एकशे सत्याहत्तरवा अखंड हरिनाम सप्ताह दहा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट दरम्यान पंचाळे येथे मोठ्या उत्साहात झाला. या सप्ताहास कालावधीत पन्नास लाख भाविकांची उपस्थिती दाखवली. या सप्ताहामध्ये प्रामुख्याने दहा हजार भाविकांच्या उपस्थितीत अखंड भजन सोहळा, अन्नदान, प्रवचन, कीर्तन, कृषी प्रदर्शन हे यात्रा उत्सव कार्यक्रम संपन्न झाले. आठ दिवसाच्या कालावधीत या सप्ताहास अहिल्यानगर, संभाजीनगर, Nashik या जिल्ह्यातून प्रामुख्याने चाळीस ते पन्नास हजार भाविकांनी या सप्ताहाच्या कालावधीत झालेल्या विविध कार्यक्रमांना उपस्थिती दर्शवली. सप्ताहाच्या सांगताप्रसंगी सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांचे काल्याचे कीर्तन झाले. यावेळी वीस लाख भाविक उपस्थित होते. तसेच सात ते आठ मिनिटांमध्ये सर्व भाविकांना चारशे ट्रॅक्टर व दहा हजार स्वयंसेवकांच्या माध्यमातून महाप्रसादाचे आठ मिनिटांमध्ये वाटप करून त्यांची गिनीज बुक रेकॉर्डमध्ये नोंद झाली. सप्ताह सुरू होण्याच्या पंधरा दिवस अगोदर चोवीस जुलै रोजी सप्ताहाचे ध्वजारोहण झाले होते. त्यानिमित्ताने पन्नास फूट ध्वजस्तंभाची उभारणी करण्यात आली होती. तसेच अकरा फूट उंचीच्या भगव्या ध्वजाचे ध्वजारोहण यावेळी करण्यात आले. आज सप्ताहस्थळी हा भगवा ध्वज डौलाने फडकत आहे. सप्ताहासाठी झालेले सर्व जमा खर्च सप्ताह नियोजन समिती सदस्यांनी सरला बेटांचे महंत रामगिरी महाराज व मधुकर महाराज यांच्याकडे एकादशीच्या दिवशी चौदा सप्टेंबर रोजी दिला आहे. त्यावेळी एकशे सत्याहत्तरव्या अखंड हरिनाम सप्ताहाचे अध्यक्ष हरिभक्त पारायण शिवाजी महाराज तळेकर, सप्ताह नियोजन समितीचे अध्यक्ष संभाजी जाधव, अरुण थोरात, कैलास थोरात, गणेश थोरात, आनंदा थोरात, पोपट थोरात, मधुकर महाराज यांनी यावेळी सप्ताह नियोजन समितीच्या वतीने महंत रामगिरी महाराजांचा सत्कार केला. यावेळी महाराजांनी येत्या सहा ऑक्टोबर रोजी ध्वजावतरण सोहळा पंचाळे येथे होणार असल्याचे जाहीर केले. सप्ताहाचा सर्व जमा खर्च हिशेब दिल्याशिवाय ध्वजावतरण होत नाही, ही सरला बेटाची परंपरा आहे. त्यामुळे सप्ताह नियोजन समितीने एक महिना कालावधी जमा खर्चाचा हिशोब करून तो महाराजांकडे सुपूर्द केला. या ध्वजावतरण कार्यक्रमासाठी हरिभक्त पारायण कृष्ण महाराज लहवितकर तसेच यावेळी बारा ते पंधरा हजार भाविक उपस्थित राहणार आहे. यावेळी या सर्व भाविकांसाठी सप्ताह नियोजन समितीच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या सप्ताह ध्वजारोहण सोहळ्यानिमित्ताने सकाळी दहा वाजता महंत रामगिरी महाराज यांच्या हस्ते सन्मानपूर्वक ध्वज खाली उतरवला जाणार आहे. त्याला ध्वजावतरण असं म्हणतात. त्यानंतर महंत रामगिरी महाराज यांच्या उपस्थितीत भाविकांनी समोर प्रवचनाचा कार्यक्रम होणार आहे.
श्री संत सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज एकशे सत्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह हा सप्ताह पंचायत व्हावा अशी आमची मागणी बारा वर्षापासून होती. आमच्या गावच्या कार्यकर्त्यांनी खूप अट्टहास करून संत महंत रामगिरी महाराजांकडे खूप अट्टहास केला आणि त्यांनी ती आम्हाला सेवा करण्याची संधी दिली. ती संधी आम्ही आमच्या गावच्या कार्यकर्ते, आमच्या परिसरातले कार्यकर्ते, सिन्नर तालुका आणि Nashik जिल्ह्यातील सर्व भाविक यांनी भरपूर मदत केली आणि त्या मदतीला यशही आलं आणि असा काही सप्ताह झाला, भूतो न भविष्य असा सप्ताह आमचा महाराजांच्या कृपेने आणि कार्यकर्त्यांच्या प्रयत्नाने आमच्या गावी तो सप्ताह पूर्ण झाला. त्या सप्ताहाकरता ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचे आम्ही माझ्या गावातर्फे, तालुक्यातर्फे आभार मानतो आणि थांबतो.
गंगागिरी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सरला बेटाच्या वतीने सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पंचाळे येथे चोवीस जुलै रोजी ध्वजारोहण झालेला सप्ताह दहा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट दरम्यान पंचाळे शहा परिसरामध्ये संपन्न झाला. या सप्ताह कालावधीत प्रामुख्याने पन्नास लाखाच्या वर भाविकांनी उपस्थिती दाखवली आणि हजारो लाखो हातांच्या सहकार्याने, श्रमदानाने, आर्थिक योगदानातून आणि सप्ताह नियोजन समितीच्या माध्यमातून अत्यंत सुरेख असं नियोजन केल्यामुळं हा सप्ताह या ठिकाणी संपन्न झालेला आहे झालेला आहे. यामध्ये प्रामुख्याने सर्व घटकांचे मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि प्रामुख्याने आपल्या या पंचाळी परिसरामध्ये झालेल्या सप्ताह कालावधीमध्ये झालेल्या विविध प्रवचन, अन्नदान, भजन, कीर्तन आणि कृषी प्रदर्शन या कार्यक्रमांची संपूर्ण भारतभर, महाराष्ट्रभर, देशामध्ये या सप्ताहाची प्रसिद्धी करण्यामध्ये ज्या ज्या पत्रकारांनी, इलेक्ट्रॉनिक मीडिया माध्यमांनी जे परिश्रम घेतले त्यांचा ऋणनिर्देश सोहळा या दिवशी सहा ऑक्टोबर रोजी या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्या या सप्ताहाची संपूर्ण भारतभर प्रसिद्धी करणाऱ्या पत्रकारांचा या ठिकाणी मान्यवरांच्या सप्ताह समितीच्या वतीने आणि मा महंत रामगिरी महाराज यांच्या हस्ते या ठिकाणी पत्रकारांचा आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रतिनिधींचा या ठिकाणी स सत्कार सोहळा या सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. मी सर्व भाविकांना, देणगीदारांना आणि पत्रकारांना विनंती करतो की कृपया आपण आपला सन्मान सोहळा घेण्यासाठी आणि कार्य कार्यक्रमासाठी आयोजित केलेलं अन्नदान आणि प्रवचन या कार्यक्रमासाठी आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं अशी मी पत्रकार संघाच्या वतीनं मी या ठिकाणी आपणास विनंती करतो.
आणि त्यानंतर दहा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट या कालावधीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भाविक या ठिकाणी पंचाळे या ठिकाणी उपस्थित राहिले आणि भाविकांनी त्या सप्ताहाबद्दल खूप समाधान व्यक्त केलं. ही खऱ्या अर्थानं आम्हाला आम्हा पंचाळेकरांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि त्या सप्ताहाची सांगता खऱ्या अर्थानं सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. कारण ध्वजारोहण जे झालेलं आहे त्याचा ध्वजावतरण सोहळा या सहा ऑक्टोबर रोजी या ठिकाणी संपन्न होणार आहे. खऱ्या अर्थानं त्या कार्यक्रमाला ध्वजावतरण म्हटलं तरी चालेल किंवा ऋण निर्देश सोहळा म्हटलं तरी चालेल, कारण त्या सप्ताहामध्ये ज्या ज्या भाविकांनी योगदान दिलेलं आहे, ज्या ज्या भाविकांनी तनमन धनाने काम केलेलं आहे त्यांचा त्या कार्यक्रमामध्ये विशेषत्वाने सत्कार होणार आहे. त्यामध्ये विशेषत्वाने पत्रकार बांधव असतील, पोलीस डिपार्टमेंट असेल, आरोग्य कर्मचारी असतील आणि परिसरातील सर्व भाविक असतील, देणगीदार असतील, सर्वांचा त्या ठिकाणी ऋण निर्देश कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्या कार्यक्रमाला संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक उपस्थित राहणार आहे. माझी एकच विनंती आहे, आम्ही आम्हा पंचाळेकरांच्या वतीने त्या कार्यक्रमाला बहुसंख्येनं सर्वांनी सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि महाराजांच्या उपस्थितीमध्ये आपल्या तालुक्याचे आमदार माननीय माणिकरावजी कोकाटे साहेब, खासदार राजाभाऊ वाजे, सर्वच तालुक्यातील पदाधिकारी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. तरी सर्व भाविकांनी त्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त बहुसंख्येने उपस्थित राहावे ही विनंती करतो. रामकृष्ण.
तालुक्यातून खास करून संभाजीनगर जिल्हा, अहमदनगर जिल्हा, Nashik जिल्हा आणि धुळे नंदुरबार जिल्हा या जिल्ह्यातून आठ दिवसात सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस लाख भाविकांनी इथं भेट दिली व महाप्रसादाचा लाभ घेतला. हा सप्ताह अतिशय उत्साहात संपन्न झालेला आहे आणि त्याची सांगता सहा ऑक्टोबर रविवारी सहा दहा चोवीसला महाराजांच्या व खासदार राजाभाऊ वाजे व आमदार माणिकरावजी कोकाटे यांच्या उपस्थितीत ध्वजावतरण होऊन त्याची सांगता होणार आहे. या सांगता समारंभात खास करून हे आठ दिवस ज्यांनी ज्यांनी खूप मोठी मदत केलेली आहे, खूप मोठं सहकार्य केलेलं आहे, अशा एक लाखाच्या पुढे देणगी देणाऱ्या गावाचे एक्कावन्न हजार ज्यांनी वैयक्तिक देणगी दिली त्या प्रत्येक भाविकाचे आणि गावातून परिसरातून ज्यांनी खास सहकार्य केलं त्या सर्व भाविकांचे इथं ऋण निर्देश व्यक्त करण्यात येणार आहे, त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे महाराजांच्या उपस्थितीत. तरी मी सप्ताह कमिटीच्या वतीने अशी विनंती करतो की परिसरातील सर्व भाविकांनी सहा तारखेला रविवारी सकाळी दहा वाजता या कार्यक्रमास उपस्थित राहावे अशी विनंती करतो.
विविध कामांच्या जबाबदाऱ्या चोखपणे बजावणाऱ्या समिती सदस्यांचाही रामगिरी महाराजांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात येणार आहे. सप्ताहाप्रमाणे ध्वजा अवतरण सोहळ्यात सर्व भाविकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन सप्ताह नियोजन समितीच्या वतीने करण्यात आलेलं आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक जगताप, सिन्नर.